गाड्या सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. गड क्रमांक या मैदानातला बेचाळीस सुटला आणि बेचाळीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आली. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतंय शेवटच्या क्षणाला विजय पात्र आणि किरणचं निर्वाद वर्चस्व.
अहो हा गेला कधी खाली आणि गाडी आणली तरी कशी, आणि हा आत्ता पळाला होता एक्केचाळ, परत बेचाळ मध्ये गेला.
ए गाड्या सोडून येणार, या बाहेर या. माग त्रेचाळीस वळाय,
सलाईन बिलाईन लावायला लागतंय की काय आज काय माहिती.
वळा त्रेचाळीस सुटण्यासाठी सज्ज.
गट क्रमांक बेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक बेचाळीसचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी नाथ प्रसन्न बिबेवाडी, मस्कोबा प्रसन्न अक्षरा फाउंडेशन लखन.